नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे techsanvad या चॅनलवरती. तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ट्रॅक्टरच्या अनुदानासाठी फॉर्म कसा भरायचा. तर गव्हर्नमेंट ट्रॅक्टरच्या अनुदानासाठी 50% हे अनुदान देत आहे. तर त्यासाठी तुम्ही MahaDBT या पोर्टलवरती फॉर्म कसा फिल करायचा. तर या चॅनलवरती तुम्ही सर्वप्रथम नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरला जायचे आहे आणि MahaDBT maharashtra.gov.in type करून घ्यायचे आहे. ही लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता. तर ती लिंक टाईप करून तुम्हाला एंटर करायचे आहे. एंटर केल्यानंतर महाडीबीटीचे होम पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर हे MahaDBT पोर्टलचे होम पेज ओपन होईल. तर इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड ID किंवा शेतकरी ID वापरून लॉग इन करायचे. तर तुम्हाला तुमचा इथे या चौकोनामध्ये तुमचा फार्मर ID type करून OTP पाठवा यावरती क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे टाईप करून OTP तपासावरती क्लिक करायचे आहे. OTP type करून झाल्यानंतर OTP तपासा यावरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे तुमचा OTP verify झाल्यानंतर तुमचे लॉग इन सक्सेसफुली होईल. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, जिथे तुम्हाला तुमची प्रोफाईल दाखवेल, तुमच्या सर्व काही डिटेल्स दाखवेल आणि तुमची प्रोफाईल 100% फिल केलेली असणे गरजेचे आहे. तर यानंतर तुम्हाला घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे भरपूर ऑप्शन येतील. सिंचन साधने व सुविधा, कृषी यांत्रिकरण, बियाणे. तर आपल्याला कृषी यांत्रिकरणासाठी अर्ज करायचा आहे, तर बाबी निवडा यावरती क्लिक करायचे आहे. बाबी निवडा यावरती क्लिक करायचे आहे. केल्यानंतर इथे तुम्हाला काही गोष्टी विचारल्या आहेत, त्या तुम्हाला सर्वप्रथम फिल करून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा बघा, मुख्य घटक विचारला आहे, तपशील विचारला आहे, फील्ड ड्राईव्ह प्रकार निवडा, HP श्रेणी निवडा. तर या सर्व गोष्टी तुम्हाला सर्वप्रथम फिल करून घ्यायच्या आहेत. तर चला मुख्य घटकामध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावरती क्लिक करायचे आहे. तपशीलमध्ये तुम्हाला आपण ट्रॅक्टरसाठी अप्लाय करत आहोत तर ट्रॅक्टर हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर फील्ड ड्राईव्हचा प्रकार निवडा. तुम्हाला जे व्हील ड्राईव्ह पाहिजे, 2 व्हील ड्राईव्ह किंवा 4 व्हील ड्राईव्ह, त्या प्रकारे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर HP श्रेणी निवडा. तुम्हाला किती HPचा ट्रॅक्टर हवा आहे त्यानुसार तुम्ही HP श्रेणी निवडू शकता. तर येथे ऑप्शन सिलेक्ट करून झाल्यानंतर ते बघा इथे एक चौकोन दिला आहे. या चौकोनामध्ये तुम्हाला टिकमार्क करून घ्यायचे आहे आणि टिकमार्क करून झाल्यानंतर जतन करा यावरती क्लिक करायचे आहे. घटकासाठी यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपण आणखी घटक निवडायचे आहेत का? तर तुम्हाला अजून काही निवडायचे असेल तर येसवरती क्लिक करा, नसेल तर नोवरती क्लिक करा.
तर आपला फॉर्म फिल करून झाला आहे. तर आता आपण परत एकदा होम पेजला आलेलो आहे. तर इथं तुम्हाला बघा अर्ज सादर करा असा ऑप्शन दिला आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. अर्ज सादर करावरती तर बघा आपण आता जो फॉर्म फिल केला होता तो इथं दाखवत आहे. तर हा फॉर्म पूर्ण पाहायचा असेल तर पहावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्यानंतर आपण अर्ज केलेला दाखवत आहे, आपला तालुका, गाव, कशासाठी अर्ज केला आहे. तर इथे दाखवत आहे कृषी अवजारांच्या खरेदीसाठी ट्रॅक्टर, त्याची HP सर्व काय माहिती दिलेली आहे. तर इथे बघा अजून एकदा तुम्हाला या चौकोनामध्ये टिक मार्क करावं लागेल. योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील. तर हे सर्वप्रथम कन्फर्म करून घ्यायचे आणि अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचे आहे. अर्ज सादर करून झाल्यानंतर बघा इथं ते यशस्वी दाखवत आहे. तर तुम्ही या अगोदर जो अर्ज भरला आहे त्यासाठी जे पेमेंट केलं आहे तर ते तुम्हाला एका अर्जासाठी पेमेंट करायचे आहे फक्त. तर ते बाकीच्या अर्जासाठी तुम्हाला पेमेंट करण्याची गरज नाही आहे. तर अगोदर मी एक अर्ज भरला होता त्यासाठी मी पेमेंट केलेलं आहे, तर ते माझे पेमेंट याच्यासाठी पण ॲप्लिकेबल आहे. तर तुम्ही आता पेमेंट करायची गरज नाही आहे. अशा प्रकारे आपला अर्ज हा सक्सेसफुल झालेला आहे भरून. आणि आता तुम्हाला ते बघा तुमचा भरलेला अर्ज लागू केलेल्या घटकामध्ये भरलेले अर्ज दाखवत आहे, तुम्ही कशासाठी कशासाठी भरला आहे, अर्जाची स्थिती दाखवत आहे, वेटलिस्ट, तुमचा अर्ज क्रमांक दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ट्रॅक्टरच्या अनुदानासाठी अर्ज भरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.